जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील कजगाव येथील रेल्वे उड्डाण पूल हा गेल्या 1 ते 2 वर्षांपूर्वी सुरू करण्यात आलेल्या श्री चक्रधर स्वामी रेल्वे उड्डाणपुलावरील रस्त्याचं डांबर आता उखडलेलं आहे. शिवाय मोठे मोठे खड्डे देखील पडून उंचवटे देखील निर्माण झाले आहेत. त्यामुळं त्यावरील वाहतुकीला धोका निर्माण झालाय. नेहमीच होणाऱ्या अपघातापासून वाहनधारक आणि प्रवाशांची सुटका करण्यासाठी या पुलाची पूर्ण दुरुस्ती करण्यात यावी अशी अपेक्षा वाहनधारकांनी व्यक्त केली आहे. भडगाव तालुक्यातील कजगाव पारोळा रस्त्यावर 2 वर्षांपूर्वी श्री चक्रधर स्वामी रेल्वे उड्डाण पूल हा तयार करण्यात आला होता. त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे देखील पडलेत आणि या खड्ड्यांचा अंदाज वाहनधारकांना येत नसल्यानं अनेक वाहनांना अपघात देखील झालाय. अनेक मोटरसायकल पुलाच्या खड्ड्यांमुळे घसरून मोटरसायकलवरील व्यक्तींना जबर दुखापत देखील झालेली आहे. तर वाहनाचं मोठं नुकसान आतापर्यंत झालेलं असून अनेक अपघात होऊन वाहनांचं नुकसान होऊन वाहन चालकाला देखील जबर दुखापत झालेली आहे. तसेच वारंवार घडणाऱ्या अपघाताच्या घटनांनं ग्रामस्थ आणि वाहनधारकांमधून संतप्त अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. पुलाची दुरवस्था झाली असताना देखील बांधकाम विभागाचं याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आता मात्र याकडे दुर्लक्ष होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त करत वेळप्रसंगी रस्त्यावर उतरावं लागेल असं देखील काही नागरिक आणि आंदोलकांनी सांगितलं आहे.
शुभम नाना पाटील, मी कोडगाव पिंपरी आठचा आहे. मी कंटिन्यू ह्या रस्त्याने वापरतो. मी फोटोग्राफर माझा व्यवसाय असल्यामुळे मी कंटिन्यू चाळीसगाव, पाचोरा, इकडे जळगाव, नगरजवळ जातो कायम. त्या रस्त्याला 1-1.5 वर्ष पण झालेलं नाही आहे. या रस्त्याची अशी अवस्था आहे, कमीत कमी 8 ते 10 वेळेस या रस्त्याचं म्हणजे परत त्यांनी दुरुस्तीकरण केलं, पण तरी पण तसेच खड्डे आहेत त्या रस्त्याला. एवढ्या भागामध्ये खूप खड्डे आहेत आणि मागे तर एवढा मोठा खड्डा पडला होता इथे, प्रमाणाच्या बाहेर मोठा खड्डा होता. अशी काय त्यांनाच माहिती काय करता.
कशी दुरुस्ती करता मग ते?
आणि कामाचं तिथे अंदाजित रक्कम जर ऐकली ना माणसाला धक्का बसतो ती रक्कम ऐकून, तिथे एवढी मोठी रक्कम टाकून ठेवली. नेमकं हे प्रशासन काय करते ते समजायलाच मार्ग नाही, असा विषय.
काय त्रास होतो या रस्त्याने जाताना तुम्हाला?
रस्त्यामुळे इथे 1-2 वेळेस बरेचसे अपघात पण झालेले आहेत. आणि मी वाटल्यास ते अपघात जे झाले लोकांशी तुम्हाला त्यांचं पण बोलणं करून देईल. माझ्यासमोर 1-2 वेळेस इथं अपघात झालेले आहेत आणि समजत नाही समोरच्याला, फोर व्हीलरवाल्यांना पण समजत नाही. अचानक खड्डा मोठा डायरेक्ट गप गाडी पडते धपक्यात डायरेक्ट. असं
दिवसा समजत नाही तर रात्रीचा काय?
रात्रीचा विषयच नाही आहे. रात्री म्हणजे हा रस्ता असं वाटतं की बंदच करून द्या, खालून वापरावा, खालून त्या रेल्वे प्रशासनाला म्हणजे त्यांना रिक्वेस्ट करावी की तुम्ही खालचा रस्ता चालू करून द्यावा आम्हाला, वरचा रस्ता बंद करून द्यावा, असं असं म्हणजे अशी अवस्था आहे या रस्त्याची.
काय मागणी आहे तुमची प्रशासनाकडे याबद्दल?
याबद्दल एक तर पूल बंद करून द्यावा, खालूनच रस्ता आपला आपला जो नॉर्मल रस्ता तो चालू करून द्यायला पाहिजे. असं पण हा पुलाचा काही उपयोगच नाही आहे ना, एवढे खड्डे रस्त्याला आहेत प्रमाणाच्या बाहेर, मग काही उपयोगच नाही ना,
संबंधित विभाग लक्ष देतं का?
काहीच लक्ष देत नाही. आणि ऑलरेडी मी सुद्धा माझ्या ट्विटरने एक ट्विट केलं या रस्त्याचं, मी तुम्हाला ते पण दाखवून देईल. ते पण 1 वर्षापूर्वी केलेलं आहे, पण काहीच नाही, त्या ट्विटरने पण काहीच झालेलं नाही, कुठेच काही झालेलं नाही. आणि मागे पण ते यांनी उचललं होतं प्रकरण, ते जे माजी आमदार, काहीच कोणीच काहीच केलं नाही, म्हणजे कोणीच काही केलं नाही. प्रशासन कुठेच काही करत नाही, बाकी काही.